आता सेकंड नंबरचा आहे समूहवाचक संज्ञा. आता समूहवाचक संज्ञा म्हणजे काय, तर पूर्ण ग्रुपला असं काय नाव दिलेलं असतं तर त्याला काय म्हणतात, तर समूहवाचक संज्ञा, म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणतात कलेक्टिव्ह नाउन. आता याचं डेफिनेशन काय आहे, किसी प्राणी तथा वस्तू के पूरे समूह यानी त्यांचा जो पूर्ण ग्रुप असतो त्याचा म्हणजे इसका बोध कराने वाले शब्द समूहवाचक संज्ञा कहलाते हैं. म्हणजे जसं की प्राण्यांचा एखादा ग्रुप आहे किंवा एखाद्या वस्तूचा जो ग्रुप आहे त्याला कोणत्या नावाने ओळखलं जातं, सो त्याला काय म्हणतात ते समूहवाचक संज्ञा. आता समूहवाचक संज्ञामध्ये काय काय येतं, जसं की सभा झालं, दल झालं, झुंड झालं, मंडळी झाली, गुच्छ, टोली. आता हे काय आहे तर माणसांची सभा असते. तर आता दल कोणाचा असतो, तर नौदल झाला, सेना दल झाला, जे काय असतं ते झाले दल. झुंड म्हणजे जो ग्रुप वगैरे असतो तो प्राण्यांचा असू शकतो, माणसांचा असू शकतो. आणि मंडळी माणसांची खूप सारी मंडळी जमा झाली आहेत म्हणजे खूप सारी माणसं जमा झालेली आहेत. गुच्छ कोणाचा असतो म्हणजे फुलांचा, जो खूप सारी फुलं एकत्रित येतात तेव्हा काय होतो, बुके बनतो ना, तेव्हा असतो गुच्छ. त्यानंतर टोळी माणसांची असू शकते, प्राण्यांची असू शकते. अशा प्रकारे त्यांच्या जे ग्रुपला, पूर्ण ग्रुपला जे नाव दिलेलं असतं त्याला काय म्हणतात तर समूहवाचक संज्ञा म्हणतात. आता जर सेंटेन्स तयार करायचा झाला तर कसं होणार आहे, सडक पर बहुत भीड थी. आता ह्याच्यातलं समूहवाचक संज्ञा कोणती आहे तर भीड, कारण सडक म्हणजे रस्त्यावरती खूप गर्दी होती. भीड म्हणजेच काय तर खूप गर्दी होती. सेकंड आहे सेना की टुकडी देश के सुरक्षा में तैनात है, म्हणजेच काय सेनेची जी तुकडी आहे, जी सैन्य आहे त्यांची जी तुकडी आहे, तुकडी म्हणजेच काय तो त्यांचा काय असणार आहे, ग्रुप असणार आहे, तो आपल्या देशाच्या सेवेसाठी तैनात आहे म्हणजे तिथं त्यांचं काम करतो आहे, उभा आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला समूहवाचक संज्ञा करायची आहे.